जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया. पूरे महाराष्ट्रेर गोर भाई बेन सगासेण गणगोत वसेच खानदेशे मायर जळगाव जिल्हार जामनेर तालुकार सारीच गोर भाई भेनेन म गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाणेरो सारीन जय गोर, जय सेवालाल. मार याडियो, भाईयो, भेनो, तमनेन सारीन मालम छ की वरले काळेर माई आपणे समाजे पर काई काई अन्याय अत्याचार हेरोच. जसो की आजेर घडीन समाजेरो सारीती मोटो प्रश्न छ आरक्षणेरो. लोक नवो आरक्षण ले सारू रातन दन एक करेच, झगडरेच. आपणो छ जको आरक्षण टकाय सारू गोरसेना वडीती, आपणे वडीती आपण सारी कोशिश करते छा. अन ई काई फक्त खानदेशेम, जामनेर तालुकाम, जळगाव जिल्हामच किदे छा असो काई बी प्रकार छेनी. जवळपास 2019 ती लढा आपण लढरे छा. तो एरोच एक भाग करन आपण नागपूरेन हिवाळी अधिवेशनेम 35 ते 40 हजार लोकुर वोत आंदोलन किदे. पण ई सरकार साधो निवेदन कोनी लिदो. ओरे बादेर माई आपण उस्मानाबाद जिल्हार माई घणो मोटो आंदोलन किदे. ओरे बादेर माई आपण जालना जिल्हार माई घणो मोटो आंदोलन किदे. ओरे बादेर माई नांदेड जिल्हार माई खूप मोटो आंदोलन हियो. ओरे बादेर माई यवतमाळ जिल्हार माई दी जागे पर दारव्हा न पुसदेन आंदोलन हियो. ओरे बादेम परभणी जिल्हार माई जिंतूरेन मोटो आंदोलन आपण किदे आणि ओर बादेर माई जळगाव जिल्हाम आपण आंदोलन किदे छा. एरो मतलब स्पष्ट दखारो छ की ई कतीही एके जागा करेरो किंवा कुणसेही एखादी राजकीय लोकून टार्गेट करेरो, वोनुरती पंगा लेरो, असो बिलकुल काहीच एर लारेर उद्देश छेनी. उद्देश फक्त आतरा छ की आपणे समाजे पर जे अन्याय हेरो छ, वो अन्यायन कती न कती वाचा फुटेन हेणो, ओपर काई ना काई मार्ग निकळेन हेणो, आपणे बालबच्चार जिंदगीरो काईतरी भलो हेन हेणो, ये शुद्ध अंतःकरणेती आपण ही लढा लढरे छा. आणि ओरोच एक भाग करन कालेन आपण आत 6 तारखेन जामनेर तालुकाम ये पहुरेन, जत की गिरीश भाऊ महाजन एरो मतदारसंघ छ, जवळपास एक कोनी तो 55,000 आपणे समाजेर मतदान ये मतदारसंघेम छ. वो भागेर माई आपण 6 तारखेन पहुरेन ई आंदोलन वोत आपण आयोजित किदे ते. बहुतांशी आपणे भागेर लोक आये. खरो तो आतई आंदोलन न हेचाय असो एक प्रकार पहिलेती मन देखेन मळरो तो. पर मार भाईयो, समाजे सारू करे निकळे छा तो हम जीवेर भी परवा करेवाळ छेनी. हम ठरा मेले छा, जग्या तो गोरू सारू अन मर्या तो गोरू सारू. का तो जात छ तो सारी छ, हम जाते सारू कररे छा. हमार कुणसे पक्षेर विरोधेम लढा छेनी, पक्षेती हमेन काई लेणो देणो छेनी. परंतु कती न कती समाजेर प्रश्न छुटेन करन आपण पहुरेन 6 तारखेन आंदोलन आपण किदे आणि घणे प्रमाणेम लोक वत आये, जवळपास 6 ते 7 हजार लोक वत आये. खरो तो अतरा लोक आये, ईच काई लोकून खपो कोनी, काई राजकीय लोकून आचो दखाय कोनी. पण मार भाईयो, राजकारण राजकारणेर जागे रखाडो, वोरे बद्दल मार काई केणो छेनी. पण जत जात आणि समाजेर विषय आवच, वत तरी आपण कधीतरी एक जाग आन आपण एकमेकेन ताकद सहकार्य देणो, ई काळेर गरज छ. आंदोलन खूप आछे तराती चालरो तो, सारी लोक हेत बेठे रेते आणि ओतरार माई पहुरेर एक बीजेपीरो, भारतीय जनता पार्टीरो माजी पंचायत समिती सभापती कोईतरी र, वोर गाडी वो आपणे आंदोलनेम घालेर कोशिश किदो. आपणे छिचापर वोन रोकेर कोशिश किदे की भाऊ, लोक बसलेले आहेत, तुम्ही जाऊ नका. आणि बाकीर गाडी लार हुबी ती आणि ई व्यक्ती लारती गाडी मुंडांग लायो, आपणे छिचापरे सोबत जोर जबरदस्ती किदो, जातीवाचक शिवीगाळ किदो, आपणेन हेटेर भाषाम बोलो आणि जोर जबरदस्तीती डिले पर गाडी घालेर कोशिश किदो. जना पच आपणे काई दी तीन छिचापरेन लागो आणि वोरे बादेम काई थोडी घणी प्रकार घडी आणि अतरा सारी वेर बाद आंदोलन आजी आछे तराती पार पाडो, सारी भाषण वेगे आणि जना आपणे सोबती तांडेन होटो जारे ते तो आपणे कार्यकर्तार ऑटो पर भी वत भाटा घाले आणि आपणे कार्यकर्तार ऑटो भी तोडफोड करेर काम किदे. ही वात केनी कळरी कोनी. मारो एकच केणो छ भा, आंदोलन चालू असताना ई व्यक्ती पौरेर छ, वन पर्यायी मार्ग, हजार पर्यायी मार्ग वत वेते ते, पण आंदोलने माई गाडी का घालो, ये वाते पर कोई विचार करेन तयार छेनी. आणि अतरा रेता पर सारी आंदोलन पार पडेर बाद सारी लोकून कोई न कोई एकमेकेन केताईन घर वाट लगायर बाद सारी बीजेपीर कार्यकर्ता वत एक जाग जमायगे पोलीस स्टेशने. आज कोई आजी माजी झेडपी मेंबर हेते, मन काई उनुर नाम मालम छेनी. ये सारी प्री प्लानेती आणि ये सूत्र थेट उपरेती हालरे ते, उपरेती डायरेक्शन लेताणी ई जेणेकरून ये भविष्यमा कुणसोच समाजेर प्रश्न न वठायन हेणो, ये महाराष्ट्रेम, ये भागेम, ये परिसरेर माई कुणसेच सामाजिक संघटन हुबो रे न हेणो आणि समाजेमाई कोई असे तरार काम करे न हेणो आणि कुणसोच संघटनामा आपणे भागेर, आपणे परिसरेर सोबती कार्यकर्ता न जुटणो, ये सारी माथेम लेताणी 307 सरीको एक गुन्हो दाखल किदे. 307रो परिणाम एरमाई वात हानू रच की कोईतरी हत्यार लेताणी केनीतरी जाणीवपूर्वक मारेर कोशिश किदो, हानू वोर अर्थ वच. आणि 353 कतो सरकारी कर्मचारीन मारे करन आंदोलन वोर भाग रच. अब कोण सरकारी कर्मचारी तो मालम कोनी, पण वो सिव्हिल ड्रेसेम हेतो, थोडा घण धक्काबुक्की हेगी हेणो, परंतु ये मुद्दाम आपणे आंदोलन डिस्टर्ब करेर कोशिश किदे छ मार याडियो भाईयो भेनो.
आणि अतरा सारी करताणीन, ये गुन्हो दाखल करताणीन आपणे सोबतीन आपणे समाजे पर दबाव लायेर कोशिश कररे छ. जना सारी समाजेर नाने मोठे डाये साणे जेरमाई गोरमाटीर लोही जीवतो छ असी सारी लोकुन मार केणो छ की भा तम राजकारण करो, पण राजकारणेर करतू करतू समाजे पर अतरा अन्याय अत्याचार वेर बाद भी जर तम गचप रेते हेणो तो हार्द रखाडो, ई समाज तमेन आयवाळा दनेम कनाई माफ करेवाळो छेनी. हार्द रखाडो, आपण एके जातेर एके समाजेर छा. शेवटी म आजी एक वेळा केरो छू, खांदो देना आपणोच आदमी आवच, दुसरो आदमी कोई आयनी. समायेर बाद भारेरो मनक्या कनाई आयनी, आपणेनच आपणो खांदो देणो लाग्य, आपणेनच आपणे दुखेर सहारो बणनो लाग्य. करन मार समाजेन विनंती छ की कमीत कमी आब तरी जागो. मार काई गुन्हो छ? म समाजेर प्रश्न वटारो छु, समाजे सारू झगडरो छु. म काई तमार कन आमदारकी खासदारकी मांगरो कोनी. तमार पक्षेर सारू म केरी स्पर्धक आत छेनी. मन काई राजकारण तमार आत आन करेर छेनी. अतरी सारी वात रेर बाद समाजेर विषयमा हाताळे सारू, समाजे सारू रातन दन 24 तास काम करेर बाद ये जर असे तरार गुन्हो दाखल करन मुस्कट दाबी करते हेणो, ते समाजे पर घणो मोटो अन्याय छ. लारेर काई वचपा काढे सारू काई लोकू पर ये जाणीवपूर्वक गुन्हो दाखल किदे. आणि मार स्वातेमा जो छोरा विजय चव्हाण सारी जिंदगी मार सरीकोच, सारी घरदार याडी बाप छोडन सारी जिंदगी समाज सारू समर्पित कर नाको, वोन भी मुद्दाम टार्गेट किदे आणि ओपर भी 307 सरीको आणि 353 सरीको गुन्हो दाखल कररे छ. म्हणजे यारो उद्देश काई छ? ई कमीत कमी एक जात आणि समाजेर हसाबीती तो विचार करो मार भाईयो. कारण सारी समाजेन आणि आपणे जे भी कोई राजकीय सोबती छ, उनन मार विनंती छ, अरे आब तरी जागो, को तमार मंत्रीन, को तमार लोकुन की हमार समाजे तम हनु अन्याय अत्याचार करते हेणो, तो ये हम समाज करन काई विचार करेन चाय? मार भाईयो, शेवटी जातच जातेर कामेन आवच, पक्ष काई जिंदगी भर पुरेवाळ छेनी, तावडो छ तो छेंडी छ, छेंडी छ तो तावडो छ, ये तावडो छेंडी चालतो रेवाळ छ. करन मार सारी पूरे महाराष्ट्रेर समाजेन, सारी खानदेशेर गोरभाई भेनेन, जामनेर तालुकार गोरभाई भेनेन मार हात जोडन विनंती छ की ई जे काई संकट आजी आपणे समाजे लारे छ, ए संकटेर माई सारी समाज बांधव समाजे लार हुबो रे, अतरी सारीन विनंती कररो छु. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया.